कांद्याला भाव नाही म्हणून कांदा फेकून द्यायचा नाही, कारण ह्याच कांद्यापासून ना लाखोंचा बिझनेस तयार होतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव महेश आहे. शेतकरी बिझनेसवरती सगळ्यांचं स्वागत आहे. दरवर्षी भारतामध्ये ना हजारो टन कांदा वाया जातो, पण काही हुशार लोकांनी ह्याचाच एक बिझनेस तयार केलाय, म्हणजेच कांदा पावडर बिझनेस. हा बिझनेस सुरू करायला फार काय मोठं लागत नाही. फक्त बाजारातून तुम्हाला कांदा खरेदी करायचा आहे, त्याचा स्लाइस करून ड्रायर मशीनमध्ये वाळवायचा आहे, नंतर ग्राइंड करून त्याचं पावडर बनवायचं आहे. बघा, तुम्ही एक उत्तम पॅकेजिंग डिझाईन करून त्याचा तुम्ही विक्री करू शकता. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे हे पावडर ना भारतातच नाही तर अमेरिका, कॅनडा, UK आणि दुबई सारख्या देशांमध्ये विकलं जातं. 1 किलो पावडर बनवायला सुमारे तुम्हाला 10 किलो कांदे लागतात आणि त्याची किंमत 300 ते 500 प्रति किलो पर्यंत जाते. जर तुम्ही स्वतःचा ब्रँड तयार केला, चांगले पॅकेजिंग डिझाईन केलं, तर चांगलं विदेशात मागणी आहे. पण आपल्या देशात जरी विकायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन विकू शकता, जसे ई ग्रोसरी स्टोअर असतील, बिग बास्केट, अमेझॉन, ह्या स्टोअरवरती तुम्ही तुमचं प्रोडक्ट बनवून विकू शकता. की Onion Powder Business बद्दल जर तुम्हाला A to Z माहिती पाहिजे असेल तर खालील दिलेल्या ह्या व्हॉट्सअप नंबरवरती Onion Powder Business असा मेसेज करा, आम्ही तुम्हाला ती PDF देऊयात. अशाच माहितीसाठी शेतकरी बिझनेसला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.